नवीन वर्षाचा पहिला सण आला आहे, तो म्हणजे मकर संक्रांती. त्यानिमित्त आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे तीळ आणि गुळाची चिक्की. ही चिक्की अगदी टेस्टी आणि कुरकुरीत अशी बनते, अजिबात कडक बनत नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. मी इथे एक वाटी गावरान तीळ घेतली आहे. तुम्ही इथे पांढरी तीळही वापरू शकता. आणि तेवढंच मी इथे चिक्कीचा गूळ घेतला आहे एक वाटी आणि एक चमचा साजूक तूप घेतला आहे. सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये तीळ भाजून घेणार आहे. तीळ छान खरपूस होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीळ आता इथे आपली भाजून झाली आहे. त्यानंतर मी इथे पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घेतला आहे. त्यानंतर मी इथे चिक्कीचा गूळ ॲड केला आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. हा गूळ आपल्याला मंद आचेवरच वितळून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवर केला तर गूळ जळू शकतो. इथे वितळला आहे, त्याला अजून आपल्याला शिजवायचा आहे रंग बदलेपर्यंत. हे बघा, गुळाचा रंग इथे बदलला आहे. आपण थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं एक थेंब आपण गुळाचा इथे टाकून बघू की गूळ शिजला आहे की नाही. हे बघा, गुळाची तार तुटते म्हणजे अजून गूळ शिजला नाही आहे इथे. 2-3 मिनिटानंतर परत इथे मी चेक करणार आहे, इथे गुळाचा रंग बदलला आहे. हे बघा, असं गोळीचा आवाज येतोय म्हणजे इथे आपला गूळ तयार झाला आहे आणि गुळाचा रंगही बदलला आहे. आता ही प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे. याच्यात मी आता तीळ ॲड केली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. या ठिकाणी मी आता गॅस बंद केलेला आहे. गूळ खूप गरम असल्यामुळे पटकन जळू शकतो, त्यामुळे पटापट आपल्याला हे काम करावं लागतं. ही चिक्की सेट करण्यासाठी मी पोळपाटाचा वापर करणार आहे. त्यासाठी मी लाटणं आणि पोळपाट दोन्हींनाच व्यवस्थित तूप लावून घेतलं आहे. आता हे मिश्रण मी अगदी पोळपाटाच्या अगदी मधोमध टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित गोल आकारात पसरवता येईल. तुम्ही ते उलटणीच्या साहाय्याने पण याला पसरून घेऊ शकतात किंवा लाटण्याने असं लाटू शकतात. फक्त लाटण्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. अजून थोडंसं आपण याला पसरून घेऊया. खूप पातळ किंवा खूप जाड असं हे मिश्रण ठेवायचं नाही आपल्याला. मिश्रण पसरून झाल्यानंतर गरम असतानाच आपल्याला त्याला वडीचा आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून एकसारखं आपल्याला ही चिक्की दिसेल. मी इथे पिझ्झा कटरच्या साहाय्याने इथे कट करून घेते आहे. आता याला आपण 1 तासासाठी सेट करून घेऊया. 1 तास झाल्यानंतर चिक्की आपली इथे तयार आहे. मी इथे तुम्हाला इथे हाताच्या साहाय्याने काढून दाखवते किती इझिली ही निघाली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे बघा कसे पटकन तुटली आहे. इथे अजिबात मला इथे मेहनत घ्यावी नाही लागली काढायला आणि क्रंच पण इतका छान झालेला आहे. मी इथे छान असं तोडून दाखवते आहे. तुम्ही आवाज ऐकू शकतात किती क्रिस्पी झाली आहे.
तर तुम्ही या मकर संक्रांतीला अशा प्रकारे तिळाची आणि गुळाची चिक्की करून बघा, खूप छान बनते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.